नमस्कार, मी अक्षय बंड, कृषी व्यवस्थापन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. तर आज आपण पंचगंगा कंपनीची संपदा या वांग्याच्या व्हेरायटीमध्ये आलेला आहे. तुम्ही बघू शकता, प्लॉट वगैरे एकदम व्यवस्थित झालेला आहे. फळ वगैरे, फुल वगैरे भरपूर लागलेलं आहे. आता सध्याच्या कंडिशनमध्ये म्हणजे आजच्या तारीखनुसार तुमच्याकडं चिताचं ऊन चालू आहे, बरोबर? आणि याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचे फोन येत आहेत. वांग्यांचा डायरेक्ट आकार जो आहे हा पूर्ण करली होतोय, बघू शकता तुम्ही. तर बरेच जण याला काय समजता, काही कॅल्शियमची कमतरता आहे असे समजता. कॅल्शियमची जे कमतरता आहे याच्यामुळे फळ वाकडं होतं हे मान्य आहे, बरोबर? पण ज्यावेळेस तुम्ही फळ कट करता तर त्याच्यामध्ये तुम्हाला ना हे पूर्ण अशी कोश दिसेल तुम्हाला याच्यामध्ये, तर याच्यामध्ये आळी सापडेल तुम्हाला, बरोबर? आता हे आपण 2-3 वांग्यांचे सॅम्पल कट केलेले आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, काही याच्यामध्ये डायरेक्ट अळी आहे तर काही याच्यामध्ये कोश आहेत. तर हा सगळा प्रॉब्लेम जो आहे ना हा तुमचा फळमाशीचा प्रॉब्लेम आहे. कारण फळमाशीचे जे लाईफ सायकल आहे याच्यामध्ये ही काय करतं, जे म्हणजे बारीक वांगे आहे, लहान फळ आहे, याला डंक मारून त्याच्यामध्ये ती त्याची पिल्ले साठवते आणि ते हळूहळू मोठे होऊन नंतर मग वांगी कुरतडायला लागतात किंवा तुमचं पूर्ण फळ जे आहे खराब व्हायला लागतं. त्याच्यामुळे तुम्हाला हा प्रॉब्लेम येते. तर याच्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुमच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आज साईडला ग्लास लावू शकता, त्याच्यामुळे फळमाशी कंट्रोल होईल. त्याच्यामध्ये तुम्ही मिओथ्रीनचा स्प्रे काढू शकता, त्याच्या स्मेलने सुद्धा तुम्हाला फळमाशीला कंट्रोल भेटेल आणि हा जो प्रॉब्लेम आहे या प्रॉब्लेमपासून तुम्हाला सुटका भेटेल. अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करू शकता. धन्यवाद.